नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्याची महत्त्वाची बातमी. आजपासून पुढील 3 दिवस म्हणजे 8, 9, 10 जुलै दरम्यान विदर्भामध्ये ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट देण्यात आले आहे व संपूर्ण विदर्भात मोठा भयंकर स्वरूपाचा मुसळधार पाऊस पुढील 3 दिवस सलग असणार आहे. तर मित्रांनो, आज आहे 7 जुलै 2025. तर जाणून घेऊया हवामान खात्याने आज कोणत्या भागांमध्ये, कोणत्या गावांमध्ये कोणत्या तालुक्यांमध्ये पावसाचे अलर्ट दिले आहेत व कोणत्या भागात मुसळधार पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ तुम्ही पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुमच्या गावाचा अंदाज जाणून घ्यायचे असल्यास कमेंटमध्ये तुमच्या गावाचे नाव टाईप करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, संपूर्ण विदर्भामध्ये पुढील 3 दिवस मोठा मुसळधार पाऊस पडणार आहे. सर्वात आधी नागपूर परिसरात पाहिले असता सावनेर, रामटेक, मौदा, कामठी, उमरेड, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, तुमसर, साकोली व तसेच सर्व जिल्ह्यांमध्ये मोठा मुसळधार पाऊस पुढील 3 दिवस राहणार आहे. तसेच चंद्रपूर जिल्हा, हिंगणघाट, आर्वी, ब्रह्मपुरी, यवतमाळ, अमरावती, वरुड, मोर्शी, काटोल तसेच आसपासच्या परिसरात मोठा ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस राहणार आहे. तर अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, मूर्तिजापूर, अकोट, वाशिम, हिंगोली, पुसद, अचलपूर, दर्यापूर, परतवाडा, चिखलदरा या परिसरात मात्र मध्यम ते जोरदार पाऊस असणार आहे पुढील 3 दिवस असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील तालुक्याचा आणि गावाचा देखील समावेश असणार आहे. तर ही होती मित्रांनो हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या भागात पाऊस कसा झाला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.